स्वादिष्ट आणि पोटभरीचा नाश्ता म्हणजे रव्याचा उपमा. मऊ लुसलुशीत आणि चिकट न होणारा उपमा कसा तयार करायचा हेच आज आपण पाहणार आहोत. अगदी मऊसूत असा उपमा तयार करण्यासाठी झिरो नंबरचा म्हणजेच अगदी बारीक असा Rava घेतलेला आहे. हा Rava आपल्याला दोन चमचे तुपावर खमंग असा भाजून घ्यायचा आहे. हा Rava भाजणं ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये अगदी मंद गॅसवर हा Rava आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की रव्याचा रंग हळूहळू गुलाबीसर होत आहे. तर हा Rava योग्य प्रमाणात भाजला गेला आहे. यापेक्षा जास्त भाजायचा नाही, नाहीतर उपम्याला करपट असा वास येऊ शकतो. Rava भाजून झालेला आहे. आता उपमा बनवायला सुरुवात करू. इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम केलं. आता या तेलात अगोदर आपण एक मूठभर शेंगदाणे तळून घेऊ. मंद आचेवर खरपूस असे तळून घ्यायचे. शेंगदाणे आता बऱ्यापैकी तळले गेले आहेत. आता यात थोडेसे काजू घालून हलकेसे सोनेरी होईपर्यंत काजू तळून घेतले. आता याच तापलेल्या तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा उडदाची डाळ घातली. बारीक चिरून घेतलेलं आलं आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले. आता हे एक मिनिटासाठी आपण तळून घेऊया. आलं तळलं गेलं की कढीपत्त्याची पानं घालायची. चिरलेला टोमॅटो घातला आहे. हलकंसं परतून घेऊया. इथे मी चिरून घेतलेलं गाजर घातलं आहे. तुम्हाला हव्या असतील त्या भाज्या तुम्ही यात ॲड करू शकता. थोडंसं मीठ घालून आपण हे परतून घेऊया, म्हणजे भाज्या अळणी लागणार नाहीत. एक टीस्पून जिरं आणि चिमूटभर हिंग घालूया. फोडणीत जिरं आणि हिंग लवकर करपतं म्हणून मी भाज्या घातल्यानंतर घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीतसुद्धा घालू शकता. थोड्या वेळासाठी झाकण ठेवून भाज्या शिजवून घेतल्या. आता ज्या वाटीने आपण Rava मोजला होता त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घालायचं आहे. एक वाटी रव्यासाठी तीन वाट्या पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेऊ. चांगलं ढवळून घेऊ. आता या पाण्याला आपल्याला खळखळून अशी उकळी आणायची आहे. या पाण्यात मी चमचाभर तूपसुद्धा सोडलेला आहे. तुपाने खूप सुंदर असा स्वाद येतो. तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर या उकळत्या पाण्यातच आपण हा भाजून घेतलेला Rava घालणार आहोत. उकळत्या पाण्यात Rava घातल्यावर Rava लगेचच फुलून येतो, त्यामुळे आपल्याला अगदी झटपट हा Rava पाण्यात मिक्स करून घ्यायचा आहे. रव्याच्या अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत.
ही कृती करताना अगदी काळजीपूर्वक करावी लागते, कारण उकळत्या पाण्याचे शिंतोडेसुद्धा हातावर उडू शकतात. रव्याने पाणी व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. तर आता यात तळून घेतलेले शेंगदाणे आणि काजू घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर आता हा उपमा आपला तयार झालेला आहे. फक्त एक मिनिटासाठी झाकण ठेवून मी वाफ मुरू देते. आता वाफ छानपैकी मुरलेली आहे. आता हा उपमा खाण्यास अगदी तयार झालेला आहे. पाहू शकता की अगदी मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. हा उपमा आपण झटपट सर्व करून घेऊया. साजूक तुपाचा अगदी सुंदर सुगंध असलेला, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा उपमा तयार झालेला आहे. अगदी पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. थोडेसे तळलेले काजू आणि शेंगदाणे मी बाजूला काढून ठेवले होते, ते घालते. थोडीशी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घालूया. आणि आता हा उपमा आपण चटणीसोबत सर्व केलेला आहे. आपण अगदी हॉटेलमध्ये खातो तसा उपमा तयार झाला आहे की नाही? तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने उपमा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.